उकड न काढता आणि कळ्या न पाडता अगदी नवीन पद्धतीने उकडीचे मोदक कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला दाखवत आहे. नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. उकडीचे मोदक बनवण्यासाठी पाव किलो मी रेशनचे तांदूळ घेतले आहे. हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि फॅनखाली वाळवून घेतले. याची आता पिठी बनवून घ्यायची. सारण बनवण्यासाठी एक वाटी किसलेला गूळ घेतला आणि दोन वाट्या ओल्या नारळाचा खीस घेतलेला आहे. नारळ फोडून घेतला आणि त्याचा पाठीमागचा भाग काढून किसणीवर हे खोबरं खिसून घेतलं. आता सारण बनवण्यासाठी एक मोठी कढई ठेवली. याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलं. तूप वितळू द्यायचं आणि याच्यामध्ये मी तीळ टाकत आहे. यासाठी तुम्ही खसखसही वापरू शकता, पण हे मोदक मी थोडेसे वेगळ्या आणि नवीन पद्धतीने बनवत आहे, म्हणून मी इथं एक चमचा तीळ घातले. आता यामध्ये हा खीस टाकून घ्यायचा ओल्या नारळाचा आणि याला छान परतून घ्यायचं. याला एकसारखं असं हलवत राहायचं, जेणेकरून हा खीस पूर्ण कोरडं होईल आणि त्याच्यातलं मॉइश्चर पूर्णपणे कमी होऊन जाईल. हे नारळ ओलं असल्यामुळे याच्यामध्ये पाणी असतं आणि त्याच्यामध्ये सारण हे आपलं पातळ होतं, म्हणून याला मस्त कोरडं होऊ द्यायचं. खीस छान झाला. यामध्ये किसलेला गूळ टाकत आहे. गूळसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता सुरुवातीला गूळ टाकल्यामुळे हे सारण थोडंसं पातळ होतं, म्हणून काही टेन्शन घ्यायचं नाही. हे मस्त कोरडं होऊ द्यायचं. याला ह एकसारखं हलवत राहायचं, जोपर्यंत ते कोरडं होत नाही एकसारखं याला हलवत राहायचं. आता यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकत आहे आणि याच्यातच मी वेलची पावडरही घातलेली आहे. वेलची पावडरमुळे याचा सुगंध खूप छान लागतो. या ठिकाणी हे सारण तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता रंगही अगदी सुरेख आलेला आहे. आता याला काढून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. आता एक पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये साधारण एक कप पाणी घातलं आणि एक कप दूधही घातलं. आता याला छान उकळी येऊ द्यायची. यामध्ये थोडंसं तूप घालायचं, जेणेकरून मोदक हे पांढरे शुभ्र दिसतील.
या ठिकाणी दुधाला उकळी आली आहे आणि या ठिकाणी मी दोन वाट्या तांदूळाची पिठी घातली. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, मीठ अगदी चिमूटभरच टाकायचं आणि हे गरम दूध याच्यामध्ये टाकायचं. हे खूप गरम आहे म्हणून मी चमच्यानेच याला मिक्स करून घेते. याला जास्त पण मिक्स करायचं नाही. आता याला व्यवस्थित जमा करून घ्यायचं एका ठिकाणी आणि याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटं याला वाफवून घ्यायचं. आता झाकण ठेवल्यामुळे काय होतं, हे पीठ मस्त फुलून येतं. दहा मिनटं झाली, झाकण काढून घेते. आता हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे म्हणून मी हातानेच याला मस्त मळून घेते. अगदी आपण भाकरीचं पीठ जसं मळतो तसंच याला मस्त रगडून घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये एकही गुठळी राहणार नाही. असं मऊसूत पीठ इथं तयार करायचं. थोडंसं तूप घालायचं आणि याला खूप मस्त मऊ सॉफ्ट बनवून घ्यायचं. या ठिकाणी पीठ बनवून तयार झालं आहे. आपल्याला उकड काढायची नाही आहे म्हणून ही अशीच पद्धत वापरायची. आता मोदक बनवण्यासाठी इथं पीठ व्यवस्थित तयार झालं आहे. आता आपण याचे मोदक बनवून घेऊ. सारणही तयार आहे आणि पीठही तयार आहे. आता एक साचा घ्यायचा, त्याला तूप लावून घ्यायचं. एक छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला हातावर असा लांब आकार द्यायचा. याला ह्या साच्यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित मध्यभागी बोट घालून या साच्याला पूर्ण आजूबाजूने हे पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आणि वरचं जे उरलेलं पीठ आहे ते काढून घ्यायचं. आता यामध्ये सारण घालायचं. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने याला पीठ लावून घेतलं. त्याच्यामध्ये सारण दाबून घ्यायचं आणि वरची बाजूसुद्धा याची बंद करून घ्यायची. अगदी सहज कुणालाही बनवता येईल असे हे सोप्या पद्धतीने मोदक बनवले आहेत. हे बघा किती सुंदर मोदक इथं बनवून तयार आहेत. अगदी पांढरे शुभ्र जसे जो फुलंच आहेत. परत एकदा बनवून दाखवते. एक छोटासा गोळा घ्यायचा, त्याला या साच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित हे पीठ पूर्ण साच्याला असं लावून घ्यायचं.
हे बघा, आणि याच्यामध्ये टाकायचं सारण आणि सारण व्यवस्थित दाबून दाबून भरायचं, पूर्ण आतपर्यंत जाईल याची काळजी घ्यायची आणि वरची बाजूसुद्धा याची बंद करून घ्यायची. उकडीचे मोदक खायची इच्छा होते, पण उकड काढणे, कळ्या पाडणं एवढी झंझट करणे खूप अवघड वाटतं, म्हणून तुमच्यासाठी मी आज खूप सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ शेअर करत आहे. हे बघा किती सुंदर सुरेख उकडीचे मोदक इथं बनवून तयार झाले आहेत. आता याच पद्धतीने मी हे पूर्ण मोदक बनवून घेतले आहेत. अगदी सहज सोप्या साध्या सरळ भाषेमध्ये मी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे, म्हणून व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आणि या ठिकाणी सर्व मोदक बनवून तयार झाले आहेत. दिसायलाही किती आकर्षक दिसतात ते. तर हे बनवून तयार झाले आहेत. एक चाळणी घेतली. आता या चाळणीमध्ये मी केळीचं पान ठेवलं आहे आणि या पानाला तूप लावून घ्यायचं सर्व बाजूने. तुमच्याकडे जर हळदीचं पान असेल तर तुम्ही तेही ठेवू शकता किंवा केळीचंही ठेवू शकता. तूप व्यवस्थित लावून झालं. आता मोदक घ्यायचे आणि पाण्यामध्ये त्याचं खालची बाजू बुडवून या पानांवरती ठेवायचं. म्हणजे पाणी लावल्याने काय होतं की आपण जेव्हा मोदक काढतो तेव्हा ते पानाला चिटकत नाहीत, अगदी सहज हे मोदक निघतात. म्हणून ही गोष्ट इथं व्यवस्थित लक्षात ठेवायची. आता पूर्ण मोदकाला मी पाणी लावून ठेवलं. आता इथं पाणी गरम झालं आहे, त्याच्यावर ही चाळणी ठेवायची आणि याच्यावर झाकण ठेवून पंधरा मिनटं याला उकळू द्यायचं. तुमच्याकडे जे असेल त्याच्यावर तुम्ही हे मोदक उकळून घ्यायचे. तर पंधरा मिनटानंतर झाकण काढायचं आणि वा, आपले मोदक इथं मस्त तयार झाले आहेत. हे बघा किती सुंदर दिसत आहेत आणि कलरही त्याचा अगदी सुरेख पांढरा शुभ्र आहे. अगदी मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनवून तयार आहेत.
आता हे मोदक मी काढून घेते. पाणी लावल्यामुळे ते अगदी सहज निघत आहेत. हे बघा किती सुंदर आकर्षक मोदक बनवून तयार झाले आहेत आणि हे गणपती बाप्पाला तर नक्कीच आवडतील. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाला की सर्व.